गुरुपौर्णिमेनिमित्त भगवती प्रसाद हास्य योग पेण यांच्यातर्फे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर, भगवती प्रसाद हास्ययोगचे प्रमुख प्रशिक्षक योगा आणि प्राणायाम हास्य योग यांना औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन सर्वांनी शुभेच्छा दिल्या. भगवती प्रसाद हास्य योग क्लबला यंदा बारा वर्ष पूर्ण झाली असून यामध्ये पेणमधील लहान थोर मंडळी याचा लाभ घेत आहेत. विशेष म्हणजे ही सेवा निःशुल्क दिली जातीये. इथं अध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर, हिरामण ठाकूर सर तसंच व्यायाम प्रशिक्षक अशोक देसाई यांचं मोठं योगदान पाहायला मिळतंय. वाशीकर आणि खातू मॅडम, बिस्कुटे मॅडम या सर्वांनी शुभेच्छा देऊन आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. तर प्राणायाम करून आपलं आयुष्य वाढवा, प्राणायाम केल्यानं आपलं शरीर संतुलित आणि निरोगी राहतं असंही मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं. यासाठी सगळ्यांनी प्राणायाम सुरू करा असंही अध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर यांनी मार्गदर्शनपर बोलताना सांगितलं.
त्याच्याने ते सांगताना शक्य आहे की आता आपल्याला फारसा व्यायाम वगैरे करू नका. हास्य क्लबमध्ये पण आपला प्राणायाम वाढवा. आणि प्राणायाम ही एक अशी जादू आहे. आता माझा वेळ जास्त, मी तो दोन वेळा करतो. पूर्वी दोन वेळा करतो, आता मी परत दोन वेळा करतो. आणि ह्या दोन वेळा करण्याने तुमच्या बुद्धिमत्तेत मला गॅरंटी आहे की आपण जिकडे तिकडे बघतो की म्हातारपणातले रोग आता खूप बळावले. मला स्वतःला भीती वाटते का उद्या माणसाची बुद्धी चालत नाही, कमी चालते, मेंदू काम करत नाही. अनेक विकार म्हातारपणाचे मेंदूच्या बाबतीत असे आहेत. तर मी स्वतः एक अनुभव तुम्हाला सांगतो की आपल्याला आता घरी खरं का नातू असू द्या, पंतू असू द्या, काही असू द्या, आम्ही जोपासता व्हावं की काय ते मला काय माहिती नाही. तुम्ही वेळ काढा आणि तुम्ही प्राणायाम घरी बसून करा. डोळे मिटा. प्रत्येक तुमच्या याच्या कपालभातीच्या वेळेस जो तुम्ही विश्वास टाकता त्या प्रत्येक विश्वासाच्या वेळेस तुम्ही तुमच्या विश्वासावर लक्ष ठेवा. मला एक आणखी असा अनुभव आला आहे की आपण पाच दहा मिनटं जे शांत राहतो ना, तर ते कपालभाती करताना पण मी आणि एकटा जेव्हा असतो ना, तर मला असं वाटतं मला की आपण काहीतरी वेगळंच करतो. ते वेगळंच भासतं आणि कधी ते एक दिवस असं वाटतं की आपण आणखी करावं. तर एक तुमचा प्रमुख या नात्याने मी तुम्हाला सांगतो, जीवना जीवनामध्ये आपल्याला द्वेष टाळायचा आहे, मगरुरी टाळायची आहे, मी माझं माझंच हे आपल्याला टाळता आलं पाहिजे. येत नाही या जीवनात आपल्याला ते शक्य होईल की नाही मला माहिती नाही, परंतु आपण प्रयत्न केला तरी आपण खूप आनंदी उत्साही राहू शकतो. तर शेवटचं माझ्यापासून तुम्हाला सांगतो.